नमस्कार मित्रांनो, बघा बरं आज आमची आजी कशाची भाजी बनवतीय. काय चाललंय आमच्या आजीचं बघा.
आता काय चाललं?
लसूण घेतलाय कढईमध्ये.
हा.
आता वर मांडणार आहे.
वर मांडते. आता वर मांडल्यावर कालवणाचं नग का बघायचं?
हा, बघायचं लागण आता रोजची रोज.
मग काय करते?
भाजी नसलं कशावर खायचं?
भाजी बरं कसल्या भाकरी कशा बरं खात्यात भाकरी? लय अवघड आहे बघ, तेल टाकते बघ.
हा.
लयच कठीण काम आहे.
लसूण परतायचं, लाल होऊन द्यायला लागलं असेल.
हा ना, लाल होऊन दे आता.
हा, आता काय लाल आता लसूण लाल झाला लसूण.
झाला थोडा. लाल झाला आता.
हा.
हे काय आता हे चण टाकायचं ना त्याच्यात.
चण्याची भाजी होय.
चण्याची भाजी आहे, धुवून आणले ते.
हा, भिजू घातलं होतं रात्री.
हा. हा, भिजल्याशी कसं काय होईल मग?
हा ना.
चण्याला भिजवावंच लागतंय. परतून दे आता.
हा, काय आता?
आता परतू दे त्याला, नमक नगव टाकायचं.
नमक वय.
मग कसं गोड टाकते ना ग?
हा, नमक बी टाकायला लागत असेल.
नमक टाकायचं. आता मसाला टाकते ना.
मसाला का?
हा.
कलर कसा यायचा मग?
मग मसालाच लागतो.
हा.
मसाला आपल्याला काय ते मिठाचं जमतंय का?
नाही, मसालाच लागल.
हा, तेल टाकावं लागतंय. आहो.
हा ना, तेल तेल नसल्या भाजीच नाही होत.
नाही. तुला डब्याला सुक्या काढायच्या काय?
हा.
काढायच्या.
हा.
ह्या सुक्या काढ्यात.
हा.
पाणी वतानी मग त्यांना दाव.
हा, डब्याला.
हा, डब्याला काढ्या.
आता टाकायचं पाणी.
आता ही काय पाणी होते, शिजवते ना आता. रशी करावं लागेल थोडे.
हा.
मग
शिजून द्यायचं आता.
हा, शिजून द्यायचे आता.
शेंगदाण्याचं कुठ आहे का?
आहे ना, शेंगदाण्याचं कूट आहे, कोथिंबीर आहे हे.
ह्यात का?
हा, कुठून आणली मी आता उकळावून.
रानात होती वाटतं कोथिंबीर.
कोथिंबीर आता धन पेरलेत ना.
ते हात मुगात.
हा.
कोथमीर धना.
आता शिजून द्यायचं.
शिजून दे.
भाजी.
आज झाली, पण मला आता भाकरीला बसायचे म्हणे की आता मी कालवून ना कढई सगळी मांडली बघ.
सगळी हो का?
हा.
अजून उलट शिजून द्यायचं मग.
शिजून दे आता कवर.
हा.
हे का मित्रांनो, भाजी झाली, आता खाली घेतोय जरा मस्त पैकी. आज चना भाजी आहे मित्रांनो, काळा मसाल्याची भाजी आहे, कांदा बिंदा घालून मस्त तरी आली बघा, रस्सी आली, एकदम ओरिजिनल रेसिपी झाली मित्रांनो. तुम्हाला दाखवतो आता हे काय लगेच घ्यायची खायला परत आता. हे का मित्रांनो, आता मस्तपैकी खायला घेतोय. काळा मसाला घालून काम केलेलं आहे, मस्तपैकी झणझणीत रशी झाली, एकच नंबर आहे. आज कोथिंबीरीचा आणि त्याचा लय खमंग खामा खामा येतोय हो. जत्रातला असल्यासारखं दिसतंय. आता झाकून ठेवायचे मस्त. आता अजूनही काय हिरव्या मिरचीचा ठेचा बी आहे, मस्त दाखवतो. थोडेसे थोडेसे घोगऱ्या बी घ्यावात म्हणलं, सुक्या घोगऱ्या पण आहेत नाही काय. अरे वा, तोंडी लावायला मस्त वाटतं जरा. हिरव्या मिरचीचा ठेचा बी घेतो थोडा, मस्त झणझणीत. काय एकच नंबर क्वालिटी. सगळेजण खायला भाऊ आज भावांनो, एक नंबर क्वालिटीचा चाच झालेला आहे, सगळेजण खायला या. मस्त चाललंय झणझणीत कार्यक्रम, एकदम ओके मध्ये दिसतंय ना?
हो.
ओम ओम शांती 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 शांती, जय हो. या भावांना जेवायला आता सगळेजण. वा, लय भारी झालं बाबा. लय आज खमंग लागतंय मसाला निंदिनी, झणझणीत झालं एकदम. तुम्ही पण या मित्रांनो जेवायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कसा वाटतोय. चला मित्रांनो, बाय.